नमस्कार, मी शकील सैदनूर काजी, बळीराजा कृषी केंद्र भाळवणी यांचं मी मालक बोलतो आहे. काल रात्री म्हणजे शुक्रवारी दिनांक 21/3/2025 रोजी आमच्या तर रात्री साधारण रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान चोराने मागील शटर उचकटून आत घुसून ड्रॉवर वगैरे तपासणी करून चोरी करायचा प्रयत्न केला. मोठी रोकड रक्कम काय गेली नाही, पण एक 1,500 ते 2,000च्या आसपास रक्कम गेली आणि आमच्या तर चोरी होण्याची ही तिसरी वेळ आहे. त्यामुळे मी नागरिकांना बी आवाहन करेन की त्यांनी बी आपापल्या व्यवसायाची काळजी घ्या. आमच्या इथं पलीकडे मित्र एक दुकान आहे, सचिन कृषी केंद्र भाळवणी, त्यांचं बी सलग 3 वेळा चोरी झाली एका 2 वर्ष मागील 2 वर्षा काळामध्ये. आणि रात्रीच अजून परत असं निदर्शन आलं की चायनीज एक दुकान, परत एक पेंटरचं एक दुकान आणि एक फर्निचरचं दुकान, असं 3 ठिकाणी टोटल 4 ठिकाणी चोऱ्या झाल्या. त्यामुळे पोलीस प्रशासनाला मी आवाहन करेन की त्यांनी बी अधिक दक्षता ठेवून चोरांचा बंदोबस्त करावा, ही माझी एक रास्त मागणी आहे.